आज बघूया आपण शाहू पॅलेस या ठिकाणी आलेलो आहे, कोल्हापूरमध्येच आहे. आता आपण तो शाहू पॅलेस बघूया. त्याला न्यू पॅलेस असं देखील म्हणतात.
शाहू पॅलेस उघडण्याची वेळ सकाळी 9.15 ते संध्याकाळी 5:30पर्यंत आहे. सर्व प्रौढ व्यक्तींचं तिकीट 40 रुपये इतकं आहे. तसेच लहान मुलांचं तिकीट 20 रुपये इतकं आहे. आत्ता आपण पार्किंगमध्ये आहोत आणि आपण आता मुख्य रस्त्याने आतमध्ये जाणार आहोत आणि शाहू पॅलेस कसं आहे हे बघणार आहोत. शाहू पॅलेसला न्यू पॅलेस असे देखील म्हणतात. या अष्टकोनी इमारतीच्या समोरच छत्रपती शाहू महाराजांचा एक सुंदर पुतळा एका चौथऱ्यावरती आपल्याला बघायला मिळेल. कोल्हापूर हे शहर पंचगंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. करवीर संस्थानचे चौथे छत्रपती म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. 1877 साली हा राजवाडा उभारणीला सुरुवात झाली आणि 1884 साली बांधकाम पूर्ण झाले. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार चार्ल्स मंट यांनी न्यू पॅलेसची रचना केली. युरोपियन व भारतीय बांधकाम कलेचे मिश्रण असलेली ही वास्तू आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना व प्रसंग यांची ही वास्तू साक्षीदार आहे. शाहू पॅलेस हे ठिकाण कसबा बावडा मार्गावर कोल्हापूर ST स्टँडपासून 4 किलोमीटर अंतरावरती आहे. या अष्टकोनी इमारतीमध्ये आपल्याला जे घड्याळ दिसत आहे ते घड्याळ 1877 साली बसवण्यात आले, ते समोर आपल्याला दिसत आहे. 30 जून 1974 रोजी शाहू महाराजांच्या जन्मशताब्दीच्या वर्षी या राजवाड्यातील तळमजल्यावरती करवीर संस्थानचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी छत्रपती या नावाने शाहू पॅलेस हे म्युझियम सुरू करण्यात आले. या म्युझियममध्ये शाहू महाराजांनी केलेली शिकारीची नोंद ठेवली आहे. उदाहरणार्थ रान कोंबडा, रानडुक्कर, हत्ती, सांबर, बिबट्या, गेंडा, अस्वल इत्यादी. काही शिकारीचे अवशेष देखील आहेत. तसेच तलवारी, भाले, तोफा, बंदुका, रणगाडे, खंजीर, गुप्ती, चाकू इत्यादींचे प्रदर्शन तळमजल्यावरती आहे. न्यू पॅलेस हे ठिकाण शाहू महाराजांच्या शौर्याची गाथा सांगतो. शाहू महाराज एक महान राजा व एक समाजसुधारक होते. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचे कार्य त्यांनी केले. शाहू महाराजांनी मराठा साम्राज्याचा इतिहास, शिक्षणाचा प्रसार, वसतिगृह बांधले, तसेच गरीब माणसांना त्यांचे अधिकार मिळवून दिले. शाहू पॅलेसच्या एंट्री गेट जे आहे, पार्किंग आहे, त्या पार्किंगच्या जवळच एक सुंदर असे प्राणी संग्रहालय आहे आणि त्या पार्किंगच्या जवळ असलेले प्राणी संग्रहालय पण बघायला जाणार आहोत. बघूया कोणते कोणते प्राणी आपल्याला बघायला मिळतील ते. समोरच एक मला प्राणी दिसला आहे, हरिण आहे, हरिण ते बघा तिथे बसलेलं आहे. आणि अजून दुसरं एक हरिण आहे ह्या कोपऱ्यामध्ये. असे दोन हरणं मला दिसलेत. अजून मी थोडा वेळ थांबणार आहे, अजून कुठले प्राणी बघायला मिळत आहेत का ते बघूया आता.
या भागामध्ये पक्षी पण बरेच वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतात, परंतु मी आता तिथे गेलेलो तेव्हा मला पक्षी काही दिसले नाही, परंतु दोन हरणं दिसली. आता दुसऱ्या ठिकाणी अजून एक गेट आहे, त्या ठिकाणी जाऊन बघतोय मी अजून काय मला बघायला मिळतात का. हे दुसऱ्या ठिकाणचं गेट आहे आणि इथे एक इमू आपल्याला दिसत आहे समोर आणि तो इमू आहे. तसेच काही एक 10 ते 15 हरणं पण इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. इमू आणि हरिण हे दोन प्रकारचे प्राणी तर आहेतच आणि खूप सुंदर हे प्राणी संग्रहालय आहे. जर तुम्ही शाहू पॅलेस बघायला आलात तर हे प्राणी संग्रहालय जरूर बघा, खूप सुंदर आहे. या ठिकाणी शाळेतील मुलांच्या बऱ्याच सहली देखील येत असतात. तसेच हे ठिकाण कोल्हापूरमधील प्रसिद्ध ठिकाणांपैकीच आहे. या प्राणी संग्रहालयाच्या जवळच पक्ष्यांना व प्राण्यांना पाणी पिण्यासाठी भव्य असा तलाव आहे, तो सुद्धा आपण बघू शकतो. किती सुंदर आणि भव्य असा तलाव आहे. आणि तिथूनच आपले ह्या तलाव संपल्यानंतर एक्झिटचं गेट आहे. सदरचा शाहू पॅलेस म्हणजेच न्यू पॅलेस हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.